घोडबंदर रोडवरील प्रचंड वाहतूक कोंडी याचा फटका खुद्द परिवहन मंत्र्यांना देखील बसला आणि संतापलेल्या परिवहन मंत्र्यांनी ठाण्यातील विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. ठाण्यात होणारे विविध विकास कामांचा आढावा घेत ठाण्यातील तिसरे नाट्यगृह घोडबंदर रोड येथे बनणार असल्याची माहिती दिली. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी बंद पडलेल्या विहिरीतील पाण्यावर प्रक्रिया करून ते पिण्यालायक करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली.
म्हणजे विहिरींचं पुनरुज्जीवन करत असताना ते त्या विहिरीतलं पाणी लोक धुणे भांड्याला वापरत नव्हती, ती विहिरीचं पाणी आता प्यायला लोक वापरू लागले. अतिशय चांगल्या पद्धतीनं स्मशानभूमीचं सुशोभीकरण, प्राण्यांसाठी सुद्धा आम्ही स्मशानभूमीची व्यवस्था केलेली आहे. अंत्यविधी साहेब ठाकरे कला दालन आणि त्याचबरोबर अनेक विकास प्रकल्प राबवत असताना जॉगिंग ट्रॅक आम्ही 15 किलोमीटरचा करतोय, जेणेकरून सकाळी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या ठाणेकरांना प्रत्येक ठिकाणी जॉगिंग ट्रॅक, काही ठिकाणी 4 किलोमीटर. प्रामुख्यानं नवीन सर्वसामान्य ठाणेकरांना एक गोड बातमी या माध्यमातून द्यायची आहे की घोडबंदर रोडला आम्ही नवीन नाट्यगृह निर्माण करतोय. आम्हाला मिळालेल्या 7350 स्क्वेअर मीटरच्या जागेवर आम्ही अतिशय भव्य असं नाट्यगृह उभारतोय, जेणेकरून ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन, काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाबरोबर नाट्यप्रेमी जे घोडबंदर रोडचे रहिवासी आहेत त्यांना वाघबीळ येथे एक चांगलं अद्ययावत नाट्यगृह ठाणे शहरातील सर्वसामान्य जनतेला ठाणे महापालिकेच्या माध्यमातून जी काही सुविधा देता येईल तेवढ्या सुविधा आम्ही देतोय. मेट्रो 4चं काम हे आता जवळजवळ पूर्णत्वाला आलेलं आहे आणि डिसेंबर महिन्यामध्येच त्याचं लोकार्पण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या माध्यमातून घोडबंदर रोडला वाहतूक कोंडी वारंवार जी होते त्यावर पर्याय म्हणून आम्ही आमचे सगळे ज्या टीम आहेत, काम चालू आहे सर्व्हिस रोड मर्ज करण्याचं, त्यामुळे आमचे पाणी खात्याचे अधिकारी, आमचे विद्युत खात्याचे अधिकारी, आमचे MMRDAचे अधिकारी आणि त्याचबरोबर आमचे मेट्रोचे अधिकारी आणि पोलीस, ट्रॅफिक पोलिसांचा समन्वय साधून आम्ही साधारण 15 जानेवारीपर्यंत त्यांना हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. मी स्वतः वाहतूक कोंडीमध्ये अडकलो. म्हणजे दुर्दैवानं सांगायचं आहे की आम्ही प्रत्येक ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब आहे, मी आहे, आमचे महापालिकेचे आयुक्त आहेत, आमचे शिरसाट आहेत, DCP प्रयत्न करतायत, परंतु काही अडचणींमुळे हे वाहतूक कोंडी सातत्याने होत राहते. आमच्या शहरातील ओला कचरा आहे, तो ओला कचरा जवळजवळ 96 टन कचरा हा आम्ही आता गायमुखला जो प्रकल्प बनवतोय त्या प्रकल्पाच्या माध्यमातून त्याचा खत निर्मिती होणार आहे. म्हणजे त्याचबरोबर सोलर डस्टबिन ही नवीन संकल्पना आहे, तर सोलर डस्टबिन आम्ही काही ठिकाणी चांगल्या चांगल्या ठिकाणी लोकांना देतोय. MMR क्षेत्रामध्ये पहिली महापालिका ठाणे महापालिका आहे की पिकल बॉलचं आम्ही टर्फ झालेलं त्याचं उद्घाटन कालच केलं. त्यामुळे अशा सगळ्या लोकोपयोगी आणि सर्वसामान्य जनतेला हव्या असलेल्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत आम्ही ठाणेकरांना देतोय. पण माझ्या दृष्टीनं घोडबंदर रोडला ठाण्यातलं तिसरं नाट्यगृहाचं भूमिपूजन होत आहे ही फार महत्वाची बाब आहे.